नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सण समारंभ असो किंवा कोणतंही लग्न, त्यामध्ये बनवली जाते ती म्हणजे व्हेज कुर्माची भाजी. ही भाजी एकदम फेमस अशी आहे. इथे आज आपण व्हेज कुर्माची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. इकडे भाजी आणि तिकडे मसाला असं देखील इथे होणार नाहीये. तर त्यासाठी कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या हे आज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हेज कुर्म्यासोबत पुरी किंवा चपाती देखील खाण्यासाठी घेऊ शकता. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Priyanka's kitchenवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा. तर आज सुरुवातीला आपण इथे साहित्य पाहूयात. तर इथे मी हिरवे वाटाणे, थोडेसे इथे बीन्स घेतलेले आहेत, त्यानंतर बटाट्याचे फोडी करून घेतलेले आहेत, फ्लॉवर आणि त्यानंतर गाजर घेतलेला आहे. गाजर थोडं मी कमी घेतलेलं आहे. ह्या सर्व भाज्या मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याला उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाणी चांगली त्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ह्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्या पाण्यामध्ये टाकताना पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे, म्हणजे भाज्या पटकन शिजल्या जातात. तर आता आपण यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या भाज्या घेऊ शकता. आता याला आपण फुल गॅसवरच झाकण न ठेवता आपण भाज्या 3 ते 4 मिनिटे उकडून घेणार आहोत. यापेक्षा जास्त उकडून घ्यायचे नाहीत. तोपर्यंत आपण मसाला बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात ओलं खोबरं, तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता. त्यानंतर यामध्ये घालूयात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि त्यानंतर इथे मी काजू पाण्यामध्ये अर्धा तास आधी भिजत ठेवले होते. या ठिकाणी तुम्ही मगज बीचा देखील वापर करू शकता. इथे मी हे 5 काजू घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि याचं एक वाटण तयार करून आपण घेणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण भाज्या चेक करूयात. फक्त 3 ते 4 मिनिटांमध्ये ह्या भाज्या मस्त अशा शिजून येतात. हाय फ्लेमवर शिजवायच्या आहेत, यावर झाकण ठेवायचं नाही. आता या भाज्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि या भाज्या एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात, म्हणजे त्या जास्त ओव्हरकुक देखील होणार नाहीत. तर आता आपण ह्या भाज्या सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही भाज्या शिजवताना देखील यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरी देखील चालेल. आता आपण भाजी करण्यासाठी घेऊयात. कढईमध्ये थोडंसं तेल घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये थोडेसे काजू घालून घेणार आहोत आणि काजू आपल्याला हलका गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त देखील कलर याचा पुढे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग ते खाण्यामध्ये कडवट असे लागतात. तर याला हलकासा कलर यायला सुरुवात झाली की आपण एका प्लेटमध्ये हे काजू काढून घेऊयात. आपण हे काजू अगदी शेवटी घालणार आहोत. काजू काढून झाले की याच तेलामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेणार आहोत. लवंग, दालचिनी, चक्रीफूल आणि काळी मिरी. त्यानंतर यामध्ये एक तेजपत्ता घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे.
मसाले थोडेसे एक 10 सेकंद फुलले की यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊयात. कांदा आणि मसाले चांगले 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. कांद्याला हलकासा गोल्डन कलर आला पाहिजे, खूप जास्त देखील करपवायचं नाही. तर आता आपण हा कांदा चांगला शिजवून घेऊयात. कांदा शिजवताना त्या आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटोची प्युरी जरी वापरला तरी देखील चालेल. टोमॅटो घालून झाला की यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो आणि याला चांगले परतून घेऊयात. आपल्याला मीडियम गॅसवरच कांदा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला शिजला की आपण यामध्ये काही पावडर मसाले घालून घेणार आहोत. खूप जास्त वापरले नाही आहेत, तर सुरुवातीला घालूयात 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. लाल तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घालून झाले की हे सर्व मसाले एकदा कांदा टोमॅटोमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आपल्याला यावेळी मात्र गॅसची फ्लेम लो करायची नाही तर मसाले पटकन करपू शकतात. याला 2 ते 3 मिनिटे अशा पद्धतीने सतत हलवत परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला तेल चांगलं सुटू लागतं. त्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला तो यामध्ये घालून घेऊयात. मसाला घालून झाला की कांदा टोमॅटोमध्ये मसाला चांगला मिक्स करून घेऊयात. इथे मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी देखील ठेवलेलं आहे. याला एखाद मिनिटभर चांगले परतून झाले की आपण यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि हा मसाला 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये एकाच मिनिटामध्ये झाकण काढून पुन्हा मसाला तळापासून चांगला हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो तळाला करपणार नाही. तुम्ही ते पाहू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाले इथे शिजल्यानंतर यामध्ये आपण उकडलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. भाज्या घालून घेतल्या की आपण मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत, कारण आपण जो फ्लॉवर घातलेला आहे तो जास्त शिजला तर तो तुटू शकतो. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून झालं की यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे मसाल्याचा जो स्वाद आहे तो तसाच तसा टिकून राहतो. तर तुम्ही यामध्ये तुम्हाला जशी हवी कन्सिस्टन्सी भाजीची हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. इथे मी सुरुवातीला एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर चांगले मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आणखीन एक वाटी मी पाणी घालून घेणार आहे. आपण भाज्या उकडून घेतलेल्या आहेत, मसाला देखील चांगला परतून घेतलेला आहे, त्यामुळे यानंतर या भाजीला शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी साधारण 1 वाटी आणि अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आपण टोमॅटोमध्ये देखील मीठ घालून घेतलं होतं, तर त्याच्या अंदाजाने इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून याला पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात.
आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिटे ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. झाकण अर्धवटच ठेवायचं म्हणजे त्याला तरी चांगली येते. तर इथे 5 मिनिटे झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे. इथे या भाज्या मस्त अशी शिजलेल्या आहेत. तुम्हाला जरी सुरुवातीला ही भाजी थोडी पातळ वाटू लागली असली तरी भाजी गॅस बंद केल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी आणखीन थोडीशी दाटसर होते, म्हणून मी याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवलेली आहे. इथे या सर्व भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण आणखीन यावर झाकण ठेवून एखाद मिनिटभर शिजवून घेऊयात. तर इथे मी आणखीन एखाद मिनिटभर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर आपली इथे ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये जे काजू तळून घेतले होते ते घालून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला मिक्स करून घेऊयात. इथे आपली ही व्हेज कुर्म्याची भाजी मस्त परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही यासोबत पुरी किंवा चपातीसोबत देखील ही भाजी खाऊ शकता. एकदम भन्नाट अशी लागते. कोणताही सण समारंभ असो किंवा आपण घरी देखील पार्टी असेल तर त्यासाठी व्हेज कुर्म्याची भाजी पुरीसोबत बनवू शकता. तर इथे परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करण्यासाठी घेऊयात. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवून अशा पद्धतीने तुम्ही नक्की व्हेज कुर्म्याची भाजी ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्हाला आजची व्हेज कुर्म्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे आपली ही परफेक्ट अशी व्हेज कुर्म्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी हॉटेलपेक्षा देखील भन्नाट चव अशी याची आलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.